श्री सोमजाई देवी आश्रयाला येणाऱ्यांना दिलासा देणारी, प्रसंगी कर्तव्याची कठोर जाणीव करून देणारी एक महाजागृत शक्ती. या ग्रामदेवतेसंबंधी एक दंतकथा ज्येष्ठ ग्रामस्थ आजही मोठ्या आत्मीयतेने सांगतात. ती अशी: मध्ययुगीन काळापासून पनवेल बंदरातून मोठ्या प्रमाणात व्यापार चालत असे. त्या काळी व्यापार वाहतूक ही बैलगाड्याने होत असे. काही व्यापारी तांडे या गावच्या परिसरात प्रसंगी वस्तीला थांबत असत. दळणवळण सुरक्षित नसल्याने काही व्यापारी तांडे आपली स्वतःची संरक्षण यंत्रणा राबवित असत. असाच एक घाटावरील व्यापारी तांडा पनवेल बंदरातून मीठ वगैरे माल भरून घाटावर जाण्याच्या तयारीने या परिसरात वस्तीला थांबला होता. रात्रीच्या जेवणानंतर दुसऱ्या दिवशी भल्या पहाटे पुढील प्रवासाला निघायच्या तयारीने सर्व तांडा गाढ झोपी गेला होता. श्री स्वयंभू सोमजाई आई शुभ्र पांढऱ्या घोड्यावरून गावच्या पंचक्रोशीत नेहमी फिरत असे. नित्यनेमाने फेरफटका मारीत असताना ती त्या तांड्यासमोर आली. मात्र आईने तिचे खरे रूप न दाखवता वृद्ध स्त्रीचे रूप धारण केले होते. रात्रीच्या निवांत वेळी निर्भयतेने संचार करणारी ही वृद्ध स्त्री कोण असावी व ती येथे कशासाठी आली असावी या प्रश्नाने एक व्यापारी बेचैन झाला होता. तो तिच्याकडे काहीशा संशयाने वरकून पाहू लागला. पाहता पाहता ती वृद्ध स्त्री तांड्यामध्ये प्रविष्ट झाल्याचे पाहून व्यापारी पुढे सरसावला. तिच्या समोर उभे राहून, तू कोण आहेस, काय काम आहे तुझे इथे, असं तिला दरडावून विचारू लागला. त्याच्या प्रश्नाला उत्तर न देता त्यावेळी कोणत्या माळाचा भरणा चालू आहे असा सौम्य भाषेत प्रति प्रश्न सोमजाई आईने त्या व्यापाऱ्याला केला. वास्तविक मिठाचा भरणा असताना देखील संशयाने पछाडलेल्या त्या व्यापाऱ्याने साखर असल्याचे खोटेच सांगितले. त्यावर आपला उजवा हात वर उचलून स्मित हास्य करत आई म्हणाली, असू दे, असेच असू दे, आणि तांड्यातून बाहेर पडून देवळाच्या दिशेने निघून गेली. आश्चर्याने भांबावून गेलेला तो व्यापारीही भुताटकी वगैरे तर नसावी या विचारात असताना इतर सहकाऱ्यांना सावध राहण्यास सांगून तोही गाढ झोपी गेला. दुसऱ्या दिवशी भल्या पहाटे पुढच्या प्रवासाला तो तांडा चालू झाला.
पुढील मुक्काम घाटाच्या पायथ्याशी पडला. रात्री जेवणाच्या वेळी मीठ कमी पडले म्हणून काही मंडळी तांड्यातील गोणीमधून मीठ आणण्यासाठी गेले असता सर्व गोणीत साखर असल्याचे आढळून आले. ते सर्वच अचंबित झाले. प्रत्येक गोणीत मीठ भरले असता साखर कशी आली? याचे मनन करून त्यांनी ही गोष्ट प्रमुखाच्या कानी घातली. तो प्रमुख देखील चक्रावूनच राहिला. त्याला कालची गोष्ट आठवली, जिला आपण भुताटकी समजलो होतो. चमत्कार असावा व ती वृद्ध स्त्री दुसरी तिसरी कोणी नसून विभूती असावी अशी मनोमन त्याची खात्री झाली. तो देवीला शरण गेला. त्यांनी क्षमापराधम स्तोत्र.